श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळूया, ज्या सुंदर अशा कवितेमध्ये अश्विनी सोनावणे मॅडम लिहित आहेत पुणे इथून. अश्विनी सोनावणे मॅडम यांनी पुणे इथून लिहिले प्रेमाचे हितगुज या शीर्षकाखाली की दोन वेड्या आतुरल्या जीवांनी दृढ बंध प्रेमाचा गुंफला, दोन वेड्या आतुरल्या जीवांनी दृढ बंध प्रेमाचा गुंफला, छेडली साज मनाशी मनांनी, छेडिली साज मनाशी मनांनी, हितगुज करुणी का बावरला, हितगुज करुणी का बावरला. मॅडम पुढं असं लिहित आहेत की मिलनाच्या ध्यासात दोन जीवांनी, मिलनाच्या ध्यासात दोन जीवांनी, मोहुनिया नयनात जुगार खेळला, मोहुनिया नयनात जुगार खेळला, गात्रांच्या स्पर्शाने स्पंदने बेभान, गात्रांच्या स्पर्शानं स्पंदने बेभान, हितगुज करुणी का आवरला, हितगुज करुणी का आवरला. वाह. तर प्रेमाचे हितगुज मांडणारी ही सुंदर आणि अप्रतिम अशी रचना होती की छेडली साज मनाशी मनांनी, हितगुज करुणी का बावरला, का बावरला. वाह. आणि खरंच खूप सुंदर अशी ही रचना. आणि यानंतर पुढच्या एका रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये सौ स्वाती विजय माळवदे मॅडम लिहित आहेत डोंबिवली पूर्व इथून. सौ स्वाती विजय माळवदे मॅडम यांनी डोंबिवली पूर्व इथून लिहिलंय की मन शीर्षकाखाली की मनाने मनाशी करावे हितगुज विचारांचे, मनाने मनाशी करावे हितगुज विचारांचे, मनाच्या कोपऱ्यातील असावे विचार अंतर्मनाचे, मनाच्या कोपऱ्यातील असावे विचार अंतर्मनाचे. तर मनाने मनाशी हितगुज केलं पाहिजे आणि मनाच्या कोपऱ्यातील अंतर्मनाचे विचार जे आहेत ते असावेत, असं सुंदर असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या एका रचनेमध्ये बापूसाहेब सोनवणे सर लिहित आहेत टिटवाळा येथून. बापूसाहेब सोनवणे सरांनी टिटवाळा येथून लिहिलंय की हितगुज करावे वाटते कधी कधी, हितगुज करावे वाटते कधी कधी, पण अलीकडे सारेच बिझी झाले, पण अलीकडे सारेच बिझी झाले. पितृपक्षात घास देखील घ्यायला घरावर कावळे सुद्धा कमी झाले, पितृपक्षात घास देखील घ्यायला घरावर कावळे सुद्धा कमी झाले. भिंती सिमेंटने पक्क्या होत गेल्या, डोक्यावर छतही कॉन्क्रीटचे बनले, डोक्यावर छतही कॉन्क्रीटचे बनले. घरातले घरपण मात्र हळूहळू सारे मोबाईलच्या मुठीमध्ये बंद झाले, घरातले घरपण मात्र हळूहळू सारे मोबाईलच्या मुठीमध्येच बंद झाले, मोबाईलच्या मुठीमध्येच बंद झाले. आणि एक विराधक सामाजिक वास्तव सरांच्या या रचनेमध्ये होतं की वाटतं, मनातून खूप सारं वाटतं, बोलावं, कोणाशी तरी बोलावं, गप्पा माराव्या, सुखदुःख विचारावी, कोणाचं काय चाललंय याबद्दल चर्चा करावी, निर्णय घेताना चर्चा करावी, परंतु प्रत्येक जण हा बिझी होत गेलाय.
कुडाचं असलेलं घर कॉन्क्रीटचं झालं, परंतु घरातली माणसं मात्र दुरावत गेली. त्यांची नाती कॉन्क्रीटसारखी पक्की होण्याच्या ऐवजी वरचेवर कमकुवत होत लाग होऊ लागली. आणि जसं सरांनी म्हटलंय की सगळं घर हे मोबाईलच्या मुठीमध्ये बंद असतं. यासाठी अनेक घरांमध्ये आजही एक गोष्ट पाळली जाते. जेव्हा सर्वजण घरामध्ये येतात, कामधंद्याच्या निमित्तानं बाहेर गेलेले लोक घरामध्ये येतात, शिक्षणाच्या निमित्तानं गेलेली मुलं घरामध्ये येतात, तेव्हा जेवणाच्या अगोदर सर्वजण आपला मोबाईल बाजूला ठेवतात. एक तास दोन तास मोबाईलला कोणीच हात लावत नाही आणि त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर एक तास दोन तास तीन तासाच्या गॅपनंतर परत सर्वजण आपला मोबाईल घेतात. त्या वेळेमध्ये ते सर्वजण एकत्र असतात, एकमेकांशी गप्पा मारतात, एकमेकांशी सुसंवाद साधतात. तर ही प्रथा रूढ होणं गरजेचं आहे, कारण आज छोट्यातला छोटा मुलगा असो की वयस्कर लोक असो, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. शेजारी कोण काय बोलतंय याकडं सुद्धा लक्ष द्यायला वेळ नाही. तो बोलत असतो आणि अर्ध लक्ष मोबाईलमध्ये असतं. माणसापेक्षा वस्तू महाग झाली आहे, माणसापेक्षा वस्तू मोठी झाली आहे, माणसापेक्षा वस्तूंचं मोल जे आहे ते जास्त वाटायला लागलेलं आहे आणि हे समाजासाठी घातक आहे. त्यालाच सरांनी शब्दबद्ध केलेलं होतं. सुंदर असा सामाजिक संदेश सरांच्या या रचनेमध्ये होता. आणि पुढच्या एका रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये श्री श्रीकांत पाटील सर लिहित आहेत राजधानी रायगड येथून. श्री श्रीकांत पाटील सरांनी राजधानी रायगड येथून लिहिलंय, पूर्वजन्माचं नातं आपुलं म्हणून हितगुज साधतो, पूर्वजन्माचं नातं आपुलं म्हणून हितगुज साधतो, फक्त तुझ्या सार्थकतेसाठी वारंवार संवादातून बोधतो, फक्त तुझ्या सार्थकतेसाठी वारंवार संवादातून बोधतो. आयुष्याची ठेव मोठी, आयुष्याची ठेव मोठी म्हणून लाभते अशी मूर्ती, आयुष्याची ठेव मोठी म्हणून लाभते अशी मूर्ती, हितगुज एकमेका सांगून, हितगुज एकमेका सांगून वाढवावी सख्यत्वाची कीर्ती, वाढवावी सख्यत्वाची कीर्ती. वाह, तर हितगुज एकमेकांना सांगून सख्यत्वाची कीर्ती वाढवली पाहिजे. पूर्वजन्माचं नातं आहे म्हणून हितगुज साधतोय आणि तुझ्या सार्थकतेसाठी हे सारं मी करतोय. अप्रतिम सुंदर ओळी सरांच्या होत्या. आणि पुढच्या रचनेमध्ये शीतल बागडे मॅडम यांनी सावनेर येथून लिहिलंय. शीतल बागडे मॅडम लिहित आहेत सावनेर येथून की हल्ली असे होते हितगुज साधताना तुझ्याशी, हल्ली असे होते हितगुज साधताना तुझ्याशी, शब्द होतात अबोल, शब्द होतात अबोल अन भावना सलगी करतात माझ्याशी, शब्द होतात अबोल आणि भावना सलगी करतात माझ्याशी. हितगुज आपल्या दोघातलं जगाला न कळू देऊ, हितगुज आपल्या दोघातलं जगाला न कळू देऊ, प्रेमाची ही नाव आपण दूर दूर नेऊ, प्रेमाची ही नाव आपण दूर दूर नेऊ, दूर दूर नेऊ. वाह. आणि खरं आहे की जेव्हा हितगुज साधलं जात असतं, गुजगोष्टी होत असतात, तेव्हा शब्द अबोल असतात आणि भावना सलगी करत असतात. मनातल्या भावभावना ज्या आहेत त्या एकमेकांशी बोलत असतात. तर त्या बोलक्या भावभावनांना मॅडमनी शब्दबद्ध केलेलं होतं. आणि पुढच्या आपण एका रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये रेखा विद्याधर टापरे मॅडम लिहित आहेत भोर पुणे इथून. रेखा विद्याधर टापरे मॅडम यांनी भोर पुणे इथून लिहिलंय की किती करू हितगुज तुझ्या प्रतिमेशी, का सोडून गेलास मला अर्ध्यावरी. किती करू हितगुज तुझ्या प्रतिमेशी, का सोडून गेलास मला अर्ध्यावरती. किती वाट पाहते हितगुज करण्यासाठी, किती वाट पाहते हितगुज करण्यासाठी, शेवटच्या श्वासापर्यंत उभी आहे दाराशी, शेवटच्या श्वासापर्यंत उभी आहे दाराशी. तर तुझ्या प्रतिमेशी मी हितगुज करते. तू अर्ध्यावरती डाव मोडून निघून गेलास, तुझ्याशी हितगुज पर करण्यासाठी मी वाट पाहते आणि शेवटच्या श्वासापर्यंत मी दाराशी उभी राहीन. खूप भावस्पर्शी, हृदयस्पर्शी भाव या रचनेमध्ये होते श्रोते हो. आणि पुढच्या एका रचनेमध्ये राजेश मनोहरराव चौधरी सरांनी लिहिले, इंद्रायणी नगर भोसरी पुणे इथून. राजेश मनोहरराव चौधरी सर लिहित आहेत इंद्रायणी नगर भोसरी पुणे इथून की हितगुज तुझी माझी रंगली अशी तुफान, हितगुज तुझी माझी रंगली अशी तुफान, वेळ काळ न समजे झालो पुराग बेभान, वेळ काळ न समजे झालो पुराग बेभान, प्रीतीच्या हिंदोळ्यावर झोका उंच उंच जाई, प्रीतीच्या हिंदोळ्यावर झोका उंच उंच जाई, रिमझिम पावसात, रिमझिम पावसात चाफाही गंधित होई, चाफाही गंधित होई. क्या बात आहे, चाफाही गंधित होई. अप्रतिम, खूपच अप्रतिम सुंदर असे भाव. हितगुज साधता साधता वेळ काळाचं भान होत नाही आणि प्रीतीच्या हिंदोळ्यावर उंच झोका जात असताना रिमझिम पावसामध्ये चाफासुद्धा गंधित होतो. अप्रतिम असं शब्दांकन सरांच्या या रचनेमध्ये होतं. पुढच्या एका कवितेकडे वळूया, ज्यामध्ये हितगुज या शीर्षकाखाली प्रभाकर पराटे सर लिहित आहेत चंद्रपूर येथून. प्रभाकर पराटे सरांनी चंद्रपूर येथून लिहिलंय की केल्याने हितगुज दूर होतो ताणतणाव, केल्याने हितगुज दूर होतो ताणतणाव, स्वहिताचे कथन मन होते प्रसन्न, स्वहिताचे कथन मन होते प्रसन्न, हितगुज देते नात्याला शाश्वती. क्या बात आहे. हितगुज देते नात्याला शाश्वती, सामावली आहे त्यात जीवन महती, सामावली आहे त्यात जीवन महती. खूपच अप्रतिम शब्दांकन सरांच्या या कवितेमध्ये होतं. आणि श्रोते हो, सरांच्या शब्दातला अर्थ जर आपण पाहिला तर हितगुज केल्यानं ताणतणाव दूर होतो याची अशी सुरुवात करून सरांनी स्वहिताचं कथन केल्यानंतर मन प्रसन्न होतं असं शब्दांकन केलेलं आहे. हितगुजाचा सर्वात मोठा जो फायदा आहे तो सरांनी सांगताना सर म्हणतायत की हितगुज हे नात्याला शाश्वती देतं. कारण आपण बोललंच नाही तर समोरच्याला कळणार नाही आणि समोरच्याला कळलं नाही तर गैरसमज होतील. आणि त्या हितगुजामध्ये जे आहे ती जीवनाची महती सामावलेली आहे असं अप्रतिम असं शब्दांकन होतं. पुढच्या कवितेमध्ये ज्योतिलीला प्रभाकर मॅडम यांनी चंद्रपूर येथून लिहिले. ज्योतिलीला प्रभाकर मॅडम लिहित आहेत चंद्रपूर येथून की असावे कुणीतरी माणसांच्या या गर्दीत, करता येईल हितगुज ज्याच्यासोबत. असावे कुणीतरी माणसांच्या या गर्दीत, करता येईल हितगुज ज्याच्यासोबत. हितगुज होते सच्च्या मैत्रीत, हितगुज होते सच्च्या मैत्रीत. स्नेह जपताना व्यक्त होतात भावना, स्नेह जपताना व्यक्त होतात भावना. तर स्नेह जपत जपत व्यक्त झालेल्या भावना आणि मैत्रीचं महात्म्य सांगणारी मॅडमची ही सुंदर अशी रचना होती. आणि खूप वेळा आपल्याला असं वाटतं की या माणसांच्या गर्दीमध्ये कोणीतरी आपलं असावं ज्याच्याशी हितगुज करता यावं. आणि खरंच की ज्याच्याशी आपण हितगुज करतो, जो आपलं ऐकून घेतो, ती व्यक्ती खरंच महान असते. त्या गुजगोष्टींमुळं आपल्याला एक जगण्याचा आधार मिळतो, आपण आनंदी होतो, प्रसन्न राहतो, ताणतणाव दूर होतात. खूप सुंदर असं शब्दांकन. आणि पुढच्या एका कवितेमध्ये आशिष देव सरांनी लिहिले चंद्रपूर येथून. आशिष देव सर लिहित आहेत चंद्रपूर येथून की सभोवताली असंख्य माणसं आणि बोलण्याची सूज. सभोवताली असंख्य माणसं आणि बोलण्याची सूज, असा कोण आहे वाटते ज्याच्याशी मनापासून करावे हितगुज. एक वास्तव मांडत असताना सरांनी पुढं असं लिहिलंय की चंद्रपूर असो असो मग अकलूज, असा कोण ज्याला करावेसे वाटत नाही लूज, ज्याला करावेसे वाटत नाही लूज. म्हणजे प्रत्येकाला संवाद करावा वाटतो, प्रत्येकाला हितगुज करावं असं वाटतं. असा कोण माणूस आहे की ज्याला बोलू वाटत नाही, पण आपल्याला हितगुज करण्यासाठी व्यक्तीची गरज असते, समजून घेणाऱ्या व्यक्तीची गरज असते. असे भाव सरांच्या रचनेमध्ये होते. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ उज्ज्वला ढमढेरे मॅडम लिहित आहेत चिंचवड येथून. सौ उज्ज्वला ढमढेरे मॅडम यांनी चिंचवड येथून लिहिलंय की गवतावर डुलत होती कोवळीशी कळी, भोवती घालून रुंजी, वारा तिला छळी. क्या बात आहे.
गवतावर डुलत होती कोवळीशी कळी, भोवती घालून रुंजी वारा तिला छळी, जवळी तिच्या येऊनी करतो कुजबुज, जवळी तिच्या येऊनी करतो कुजबुज, कानी लागून सांगतो कसले हितगुज, कानी लागून सांगतो कसले हितगुज, गालावर मारली त्याने हलकीच फुंकर, गालावर मारली त्याने हलकेच फुंकर, तिने दिला जणू त्याला हळूच हुंकार, तिने दिला जणू त्याला हळूच हुंकार. मॅडमनी पुढं असं लिहिलंय की वाऱ्याने कळीला कशी घातली भूल, वाऱ्याने कळीला कशी घातली भूल, कोवळ्या कळीचे झाले अलगद फूल, कोवळ्या कळीचे झाले अलगद फूल, अलगद फूल. वाह वाह वाह. आणि खरंच की गवतावर डुलत होती कोवळीशी कळी, भोवती घालून रुंजी वारा तिला छळी. आणि त्या वाऱ्याचं आणि त्या कळीचं निस्सीम प्रेम, कळीचं झालेलं फूल आणि हितगुजामुळं, कानी घातलेल्या रुंजीमुळं जी जे फूल झालं त्या अनुषंगाने भाव अप्रतिम सुंदर असे भाव या रचनेमध्ये होते. आणि पुढच्या कवितेकडे वळूयात, ज्यामध्ये सौ अचला धारप मॅडम लिहित आहेत रोहा जिल्हा रायगड येथून. सौ अचला धारप मॅडम यांनी रोहा जिल्हा रायगड येथून लिहिलंय की हितगुज करतेस तू माझ्या स्वप्नात येऊन, हितगुज करतेस तू माझ्या स्वप्नात येऊन, जसा भ्रमर करतो कमळाला भुलून, जसा भ्रमर करतो कमळाला भुलून, गोड शब्द तुझे तो गुलाबी स्पर्श, गोड शब्द तुझे तो गुलाबी स्पर्श, धुंदीत असतो मी होतो मला हर्ष, धुंदीत असतो मी होतो मला हर्ष, होतो मला हर्ष. जेव्हा तू हितगुज करते स्वप्नामध्ये येऊन, भ्रमर कमळाला जसा बोलून जातो तसे तुझे गुलाबी गोड स्पर्श जे आहेत, शब्द जे आहेत ते गुलाबी स्पर्शासम वाटतात. असं अप्रतिम आणि सुंदर असं शब्दांकन या मॅडमच्या रचनेमध्ये होतं श्रोते हो. आणि या अप्रतिम अशा रचनेनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या सुंदर एका रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये शेख पीरपाशा इसाक सरांनी दिंडेगाव, पोस्ट रामेश्वर, तालुका व जिल्हा लातूर येथून लिहिलंय. शेख पीरपाशा इसाक सर लिहित आहेत दिंडेगाव, पोस्ट रामेश्वर, तालुका व जिल्हा लातूर येथून की आठवणीत तुझ्या रमवून जातो हितगुज करतो मनाशी, आठवणीत तुझ्या रमवून जातो हितगुज करतो मनाशी, कोण जाणे कशासाठी खेळत राहतो स्वप्नांशी. वाह, कोण जाणे कशासाठी खेळत राहतो स्वप्नांशी, हिंमत तर होत नाही प्रेम व्यक्त करण्याची, हिंमत तर होत नाही प्रेम व्यक्त करण्याची, एवढे मात्र नक्की की ऊर्जा मिळते जगण्याची, एवढे मात्र नक्की की ऊर्जा मिळते जगण्याची, ऊर्जा मिळते जगण्याची. तर हितगुजामुळं जगण्याची ऊर्जा मिळते असं सुंदर असे भाव सरांच्या या रचनेमध्ये होते की तुझ्या आठवणीत रमून जाऊन मी स्वतःच्या मनाशीच हितगुज करतो, तुला बोलता तुझ्याशी बोलता येत नाही, पण ह्या हितगुजामुळं जगण्याची ऊर्जा मिळते. तर जगण्याची ऊर्जा मिळणारं हितगुज सरांच्या या सुंदर अशा रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या रचनेमध्ये मंदा पडवेकर मॅडम यांनी लिहिले चंद्रपूर येथून. मंदा पडवेकर मॅडम लिहित आहेत चंद्रपूर येथून की निकृष्ट भावना अधर्म वाट द्वेषाच्या इल्ल्या कुजबूज. निकृष्ट भावना अधर्म वाट द्वेषाच्या इल्ल्या कुजबूज, नसते अपेक्षित अशांकडून आधार भाषा करणे हितगुज. नसते अपेक्षित अशांकडून आधार भाषा करणे हितगुज, आप्त स्वकीय मित्रांसोबत नित्यची करावे हितगुज. आप्त स्वकीय मित्रांसोबत नित्यची करावे हितगुज, सुखदुःखात द्यावा आधार कळेल तेव्हाच मनीचे गुज. सुखदुःखात द्यावा आधार कळेल तेव्हाच मनीचे गुज, कळेल तेव्हाच मनीचे गुज. वाह! आणि खरं आहे की सर्वांसोबत आप्त स्वकीय मित्र यांच्यासोबत हितगुज केल्यानंतर, त्यांना आपण आधार दिल्यानंतर मनीचे गुज कळेल, तेही आपल्याला आधार देतील, म्हणून हितगुज महत्त्वाचं आहे. तर त्या अनुषंगानं मॅडमनी ही अप्रतिम असं शब्दांकन केलेलं होतं. श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही माझ्यासोबत आहात म्हणजेच आर जे कैलाससोबत.